आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव गंगापूर APMC. Gangapur APMC येथील मिलन ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील पाहूयात काय होते आजचे कांद्याला बाजारभाव लाईव्हमध्ये गंगापूर APMC Milan trading company यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घरबसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव.
900 रुपये, 1000 रुपये, 1005 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1100 रुपये, 1105 रुपये, 1125, 1150, 55, 75, 1200 रुपये, 1205 रुपये, 1225, 1250, 1250 रुपये MTC. 4 रुपये, 1011, 11.15, 11.30, 1200 रुपये, 1205 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1350, 55, 75, 1400 रुपये, 1405 रुपये, 1425, 1450, 1450 MTC. 50, 50, 55, 75, 700 रुपये, 705 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 800 रुपये, 805 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 900 रुपये, 905 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 50, 1350, 55, 75, 14, 1500, 1505 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1600 रुपये, 1605 रुपये. थोडाफार शेठ, थोडाफार येतं आता, आंब्याचे दिवस आहे नाही का? 1605 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1700 रुपये, 1705 रुपये, 1725, 1750, 55, 75, 1800 रुपये, 1800 रुपये MTC. 1000 रुपये, 1000 रुपये MTC. चला पुढं. 1000 रुपये, 1005 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 75, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये. ठीक आहे. 1000, 1005, 25, 50, 1100 रुपये, 1105 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1200 रुपये, 1205 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1300 रुपये, 1305 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1400 रुपये, 1400 रुपये MFC. 75, 700 रुपये, 705 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, तर 800 रुपये, 805 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75. शेतकरी डॅमेज काढा. 50, 55, 75, 900 रुपये, 905, 25, 50, 55, 75, 1000, 1000 रुपये, 1000 रुपये जिजाऊकर. 1300, 11.15, 11.30, 1250, 55, 75, 1300 रुपये, 1305, 50, 55, 75, 1400 रुपये, 1405, 25, 1450, 55, 75, 1500 रुपये.
1500 रुपये स्पीकर. 8.25, 8.5, 900, 925 रुपये, 950, 55, 75, 1000 रुपये, 1005 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1100 रुपये, 1100 रुपये MTC. 1000, 1050, 55, 75, 1100 रुपये, 1105 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1200 रुपये, 1205 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1300 रुपये, 1305 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1400 रुपये, 1400 रुपये, 1405 रुपये, 25 रुपये, 1450. थोडासा आला बारीक त्याच्यात बारीक. 1450, 1450 SP. चला 1011, 11.25, साडे कोणी आलो रे? 11, 12.25, 12.5, 13, 1350, 55, 75, 1450, 55, 75, 1500 रुपये, 1505 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1600 रुपये, 1605 रुपये, 25 रुपये, 1650. देऊ का? गाडीत येतील ना राव कपडे. सिंपल म्हणून आला, दोनच गोणे आले ते. 1650, 1650 SP कर. 905 रुपये, 25 रुपये, 950, 55, 75, 1000 रुपये, 1005 रुपये, 25 रुपये, 1050, 1055 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये MTC. 700 रुपये, 705 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 800 रुपये, 805 रुपये, 805 रुपये MTC. 725 रुपये, 50 रुपये, 55, 75, 800 रुपये, 805 रुपये, 825, 850, 850 रुपये LTC.